नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता मंजिरीच्या अगदी जवळ आलेला असतो. तेव्हा जय आता हसतच म्हणू लागतो, मंजिरी अगं बाहेर ये, अगं इथे ना तुला तुझे नाना ना जीजी ना तुझा राया कोणीही तुझ्या मदतीला येणार नाही आहे मंजिरी, त्यामुळे लवकरात लवकर माझ्या जवळ ये मंजिरी, आता तुझी माझ्यापासून सुटका नाही, असे म्हणत आता जय लगेच मंजिरीच्या अंगावरती हात टाकणार. त्याच वेळेस आता जयची आई समोर आलेली असते. आता मात्र जयला आईला बघताच धक्काच बसतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए कोण आहे? आता जयले आपल्या आईचा चेहरा बघताच जय मात्र लगेच जोरात ओरडतो, आई तू? आता मंजिरीलाही धक्का बसतो. जयची आई म्हणजेच रायाची आई. तेव्हा लगेच आता जयला आपल्या आईचे लहानपणीचे काही क्षण आठवू लागतात. तेव्हा जय मात्र खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस जय पटकन आपल्या आईला अशी मिठी मारतो. जयच्या आईने त्याचा हात पकडलेला असतो. त्या क्षणी त्यांना आता लगेच चक्कर आल्यासारखं होतं. त्या खाली पडणार. जय पटकन त्यांना पकडतो आणि आता तिथेच बेडवरती झोपवतो. आणि आई, ए आई उठ ना गं, काय झाले तुला आई, असे म्हणत आपल्या आईला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र मंजिरीलाही मोठा धक्का बसलेला असतो. जयची आई म्हणजेच रायाची आई आणि आज रायाला त्याची आई भेटणार. त्याच वेळेस आता जय जोरजोरात, डॉक्टर डॉक्टर बघा ना, माझ्या आईला काय झाले बघा ना, असे आता ओरडतच जय डॉक्टरांना आवाज देऊ लागतो. पण मात्र हॉस्पिटलमध्ये कोणीही नसल्यामुळे आता लगेच जय धावतच पटकन डॉक्टरांना बोलवण्यासाठी खाली येत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी पटकन आपले डोळे पुसते. मंजिरी खूपच घामाघूम झालेली असते. ती पटकन आता रायाच्या आईजवळ येते. आता मात्र मंजिरीला रायाच्या आईला बघता धक्काच बसतो, कारण रायाची आई म्हणजे तीच बाई जिचा वर्षानुवर्ष मंजिरी इलाज करत असते, जिचा भूतकाळ मंजिरीला काहीतरी गुपित सांगणार असतो, तीच बाई म्हणजे रायाची आई. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, हे विठुराया, अरे हे सगळं काय होतंय? म्हणजे एवढ्या वर्षापासनं मी ज्या बाईंचा विलाज करते तीच बाई रायाची आई आहे, म्हणजे नक्कीच यांच्याशी माझी काहीतरी नाळ जोडली गेली. देवा, यांना मला सुखरूप बरं करावं लागेल आणि मला पहिल्यांदा ही आनंदाची बातमी रायाला सांगावं लागेल, कारण रायाला त्याची खरी खुरी आई भेटणार आहे. यापेक्षा आनंद रायाला दुसरा होणारच नाही. त्यामुळे मला लवकरात लवकर रायाला ही बातमी सांगावी लागेल, असे म्हणून आता मंजिरी पटकन इकडे रायाला फोन करण्यासाठी खाली आलेली असते. तर इकडे आता जय धावतच हॉस्पिटलच्या बाहेर पळत असतो. तेवढ्यात निक्की आता हॉस्पिटलच्या बाहेर येते. आता दरवाजातनं जयला असं सैरावैरा पळताना बघून निक्की त्याला अडवते आणि मला लागते, ए जय, अरे काय चालू आहे सगळं? अरे खरं तर या हॉस्पिटलमधनं मंजिरीने असं धावत पळत यायला पाहिजे होतं ना, तू का पळतोय असा, काय झालंय? अरे तू मंजिरीला काहीतरी म्हणत होता ते काम झालं का? बोल ना, का पळतोय तू? तेव्हा जय मात्र घाबरलेला असतो, त्याला काय बोलावं काही सुचत नाही. त्यावर तो निक्कीला म्हणू लागतो, निक्की हे बघ, मला आत्ता खूप महत्त्वाचं काम आहे, मला तिकडे जावं लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे काय बोलतोय? अरे तू त्या मंजिरीला धडा शिकवण्यासाठी इथे हॉस्पिटलमध्ये आला होता ना? अरे मग संधीचा फायदा घ्यायचा सोडून तू का पळतोय? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ निक्की, अगं मला माझी आई भेटली, मला माझी लहानपणीची आई भेटली निक्की. आता निक्कीलाही धक्काच बसतो, काय जयची आई आणि या हॉस्पिटलमध्ये? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो निक्की, अगं एकदा लहानपणी माझ्यापासनं माझी आई दुरावली गेली, पण आता मी तिला माझ्यापासनं दुरावू देणार नाही. अगं ती चक्कर येऊन खाली पडली, तिला काहीतरी झाले, मला पटकन डॉक्टरांना घेऊन यावंच लागेल. असे म्हणून आता जय काही न बोलता धावतच डॉक्टरांना आणण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच निक्की मात्र हसतच म्हणू लागते, अरे बापरे, जयची आई सापडली, म्हणजे जयची आईच रायाची आई. आणि आता या रायाच्या आईला स्वतःला राया बघण्याआधी मला काहीतरी करावं लागेल, कारण रायाचं आपल्या आईवरती अतोनात प्रेम आहे. आईच्या प्रेमासाठी राया काहीही करू शकतो. त्यामुळे मला रायाच्या आईला किडनॅप करावं लागेल. म्हणजे कसं, रायाची आई माझ्या ताब्यात असेल आणि राया माझी प्रत्येक गोष्ट ऐकेल, मी म्हणेल ते करेल. कारण रायाची ती फक्त आई नाही आहे, तर त्याचा तो जीव आहे. त्यामुळे मला रायाच्या आईला किडनॅप करून या संधीचा फायदा घ्यावाच लागेल, असे आता निक्कीने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरी आता इथे खाली आलेली असते. आता खाली हॉलमध्ये काउंटरवरती आता जो टेलिफोन ठेवलेला असतो, मंजिरी धावतच तिथे येते आणि म्हणू लागते, नाही आता मला लवकरात लवकर ही आनंदाची बातमी रायाला सांगावीच लागेल, कारण आज विठुरायाने रायाला खरंच त्याच्या आईचं दर्शन होणार आहे. त्यामुळे विठुराया मला लवकरात लवकर ही बातमी रायाला सांगायची, असे म्हणून आता मंजिरी पटकन रायाचा नंबर दाबू लागते. पण मंजिरी घाबरलेल्या अवस्थेत असते, त्यामुळे तिला जरा काही सुचत नाही, तिच्याकडनं नंबर चुकलेला असतो. आता तो फोन दुसरीकडेच लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, कोणाचा होता हा नंबर? मला जय येण्याआधी लवकरात लवकर रायाला त्याच्या आईबद्दल सांगावंच लागेल, असे म्हणून आता मंजिरी पुन्हा घाईघाईत दुसरा नंबर दाबते. आता हा बरोबर रायालाच लागलेला असतो, पण इकडे राया, डिफिकल्ट, डंकी तिघेही आता मंजिरीला शोधत असतात. मंजिरी कुठे, मिसवायर तू कुठे, असे जोरजोरात ओरडत आवाज देत असतात. या घाई गडबडीत रायाला काही आपल्या मोबाईलचा आवाजच येत नाही, त्याचा मोबाईल खिशातच असतो. पण राया सगळीकडे वेड्यासारखा मिसफायरला शोधत असतो. तेव्हा इकडे मंजिरी म्हणत असते, राया कर ना काहीतरी, फोन उचल ना राया, अरे खूप मुश्किलीने तुला फोन लावलाय रे, जय येण्याआधी मला तुझ्या आईबद्दल तुला सांगावंच लागेल, राया उचल फोन. फोन मात्र राया काही फोन उचलतच नाही. त्याच वेळेस हॉस्पिटलमध्ये निक्की आलेली असते. आता मात्र निक्कीच्या पावलांचा आवाज येताच मंजिरी मात्र घाबरते. मंजिरी पटकन तो फोन तिथेच ठेवून आता तिथेच काउंटरच्या बाजूला लपून बसते. आता त्याच वेळेस निक्की आतमध्ये येते. तेव्हा निक्की मनाशीच म्हणू लागते, मंजिरी अगं तू त्या जयच्या तावडीतनं सुटली असशील गं, पण या निक्कीच्या तावडीतनं तू सुटणार नाही. आता निक्की लगेच आजूबाजूला मंजिरीला शोधण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला मंजिरी कुठेच दिसत नाही. तेव्हा लगेच निक्की आता आपल्या माणसांना फोन करते आणि फोनवरती म्हणू लागते, 4 माणसं आणि ॲम्ब्युलन्स घेऊन पटकन या, आपल्याला लवकरात लवकर इकडनं कुणाला तरी उचलायचं आहे. आता मात्र मंजिरीला निक्कीचा डाव लगेच समजलेला असतो. म्हणजे ही निक्की आता रायाच्या आईला किडनॅप करणार आहे? नाही नाही, तिने असं करण्याआधी मला तिला थांबवावंच लागेल, मला काहीतरी करावं लागेल, असे आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच इकडे राया धावत पळत असतानाच थांबतो आणि आपल्या खिशातनं आपला मोबाईल काढतो आणि बघतो तर या नंबरवरनं एवढे सारे मिस कॉल नक्की कुणाचे आले असतील? नाही नाही, मिस फायरनेच मला कुठल्या नंबरवरनं फोन तर केला नसेल ना, असे म्हणत आता राया पटकन त्या नंबरवरती कॉल करतो. आता मात्र लगेच इकडे हॉस्पिटलमध्ये फोन वाजू लागतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, विठुराया हा तर रायाचाच फोन असेल, पण आता ही निक्की इकडे, मी कसा घेऊ रायाचा फोन? असा प्रश्न आता इथे विठुरायाला करतच मंजिरी आपला घाम पुसत असते. त्याच वेळेस आता लगेच निक्की त्या फोनजवळ येते आणि फोन उचलते. त्याच वेळेस इकडे राया म्हणू लागतो, हॅलो, या नंबरवरनं मला फोन आले होते, कुणाचा आहे हा नंबर, कुठे मिस बाहेर आहे का तिकडे, कोण आहे, असे आता घाईघाईत तो विचारू लागतो. पण मात्र इकडे निक्की हसतच आता वेगळा आवाज काढतच म्हणू लागते, नाही नाही, तुमच्याकडनं तुमचा नंबर चुकला असेल, हा रॉंग नंबर आहे, इकडनं कोणीही तुम्हाला फोन नाही केला, असे म्हणून आता निक्की फोन कट करून टाकते. त्याच वेळेस आता मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा राया म्हणत असतो, अहो असं कसं फोन कट केला, अहो याच नंबरवरनं मला खूप सारे मिस कॉल आले, असे म्हणून राया आता पुन्हा फोन लावणार. त्याच वेळेस इकडे निक्की म्हणू लागते, मंजिरी तू रायाला फोन केलाय म्हणजे नक्की तू इथेच आसपास कुठेतरी लपून बसली मंजिरी, आणि आता बघ मी तुला कसं बाहेर काढते ते, असे म्हणून आता लगेच निक्की त्या फोनची वायर तोडून टाकते आणि हसतच म्हणू लागते, मंजिरी आता तुझा कॉन्टॅक्ट रायाशी होणार नाही म्हणजे नाही, आणि रायाची आई जिवंत आहे ही बातमी रायापर्यंत पोचणार नाही तोपर्यंत मी काम करून घेते, असे म्हणून निक्की लगेच आता वरती जाते. त्याच वेळेस आता मंजिरी पटकन त्या फोनजवळ येते आणि आता बघते तर निक्कीने फोनची वायर तोडलेली असते. तर इकडे राया आता पुन्हा त्या फोनवरती फोन लावत असतो, पण मात्र आता मोबाईल वरती एवढे मिस कॉल पडले होते, पण ती बाई असं खोटं का बोलली हा प्रश्न रायाला पडलेला असतो. आता फोनही लागत नसतो. राया मात्र आजूबाजूला सगळीकडे मिसफायरला शोधत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र त्या मोबाईलची वायर चोडण्याचा प्रयत्न करू लागते. तेवढ्यात आता निक्की लगेच वरतून खाली आलेली असते. आता मात्र लगेच निक्की मंजिरीला बघताच हसतच लागते, मंजिरी अगं जयच्या तावडीतनं सुटलीस तू, पण आता या निक्कीच्या तावडीतनं कसं सुटशील तू? तेव्हा लगेच मंजिरी लागते, हे बघ निक्की, मला जाऊ दे, मला काही करू नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, असं कसं मंजिरी, आता तुला तर माझ्याशी लढाई करावीच लागणार, असे म्हणून निक्की आता जोरजोरात मंजिरीला मारू लागते. आता मंजिरी ही रायाच्या आईला काही करून या निक्कीच्या तावडीतनं वाचवण्यासाठी आता निक्कीशी दोन हात लढू लागते. आता मात्र मंजिरी ही निक्कीला ढकलून देते, तिला मारत असते, पण मात्र निक्की जोरदार दिशी मंजिरीचं डोकं आता तिथे टेबलवरती आदळवते. आता मंजिरीला चक्कर आल्यासारखी झालेली असते. मंजिरी धपकन खाली पडते, तिला काही दिसत नाही, सगळं काही भुरकं भुरकं दिसत असतं. तेव्हा लगेच निक्की आता पुन्हा तिला एक जोराचा धक्का देते. मंजिरी आता तिथेच खाली बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. त्याच वेळेस निक्की आता लगेच मंजिरीजवळ येते आणि म्हणू लागते, मंजिरी, अगं मंजिरी उठ ना, काय झाले मंजिरी तुला, असे म्हणून आता निक्की लगेच तिच्या नाकाला बोट लावून बघते आणि म्हणू लागते, अरे बापरे, आहे अजून जिवंत आहे, मला वाटलं गेली की काय. मंजिरी अगं एवढ्या लवकर हार कशी मानली तू, मला वाटलं होतं ही मंजिरी खूप डेंजर आहे, ती एवढ्या लवकर दम तोडणार नाही, पण मंजिरी अगं एवढ्या लवकर कसा दम तोडला तू, अगं उठ की मंजिरी, असे आता निक्की मंजिरीला म्हणत असते. त्याच वेळेस आता मात्र लगेच निक्की हसतच म्हणू लागते, बरं जाऊ द्या, आता ही पडली ना मग मला लवकरात लवकर रायाच्या आईला उचलावं लागेल, म्हणजे कसं माझं काम पूर्ण होईल, असे म्हणून आता लगेच निक्की तिकडनं रायाच्या आईकडे जाणार. तेच मंजिरी पटकन तिचा पाय पकडते. त्याच वेळेस आता निक्की लगेच त्याच पायाने मंजिरीला बाजूला ढकलते. मंजिरी मात्र बेशुद्ध अवस्थेत असते, त्यामुळे तिला काही कळत नाही. तर त्याच वेळेस आता निक्कीची माणसं आलेली असतात. निक्कीची माणसं लगेच आता वरतून हॉलमधून आता स्ट्रेचरवरती रायाच्या आईला घेऊन येतात. आता मात्र मंजिरी जवळून रायाच्या आईला बाहेर घेऊन जाण्यात आलेलं असतं. मंजिरी बेशुद्ध अवस्थेत असते. त्याच वेळेस आता इकडे ॲम्ब्युलन्समध्ये रायाच्या आईला ठेवताच निक्की लगेच त्या गुंडांना म्हणू लागते, चला अजून एका माणसाला घेऊन यायचे, चला त्या मंजिरीला उचला. आता मंजिरीलाही लगेच ती माणसं उचलून त्या ॲम्ब्युलन्समध्ये झोपवतात आणि आता ते ॲम्ब्युलन्स घेऊन निघालेले असतात. तर आता ॲम्ब्युलन्समध्ये पुढे आता ड्रायव्हरबरोबर निक्की बसलेली असते. त्याच वेळेस आता इकडे राया सगळीकडे आता मिसफायरला शोधत असतो. तेवढ्यात आता जय धावतच आता त्या हॉस्पिटलच्या ज्या डॉक्टर असतात ना त्यांना घेऊन आलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, चला डॉक्टर पटकन चला, हे बघा माझ्या आईला काय होतंय, असे म्हणून आता धावतच डॉक्टर आणि जय दोघेही वरच्या हॉलमध्ये येताच बघतात तर जयची आई त्या जागेवरती नसतेच. तेव्हा जय म्हणू लागतो, असं कसं होऊ शकतं डॉक्टर, इथेच होती माझी आई, मी बघितलं ती माझ्या समोर उभी होती, अचानक तिला चक्कर आली, ती खाली पडली, मी तिला इथे कॉटवरती झोपवलं होतं, कुठे गेली ती, नाही नाही नाही, माझी आई कुठे गेली असेल, काय झालंय. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, अहो काय बोलताय तुम्ही, असं कसं होऊ शकतं, या जागेवरचं पेशंट वर्षानुवर्ष शुद्धीवरच आलेलं नाही आहे आणि तुम्ही असं कसं म्हणू शकता. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर, मला माझी आई हवी आहे. आता जय लगेच डॉक्टरांना बोट दाखवत म्हणू लागतो, जर तुमच्या हॉस्पिटलमधनं माझी आई गायब झाली ना तर सोडणार नाही, या हॉस्पिटलची एक एक वीट काढून टाकेल. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, जय अरे तू धमकी देतोय आम्हाला, अरे हे हॉस्पिटल आहे, काय झालं आहे तुझं? तेव्हा जय म्हणू लागतो, असेल तुमच्यासाठी हॉस्पिटल, पण लहानपणीच एकदा मी माझ्या आईला गमावलं आहे, आता मी पुन्हा माझ्या आईला गमावणार नाही. मी बघितलं होतं, इथेच होती माझी आई. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, जय तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, अरे या जागेवरचं पेशंट वर्षानुवर्ष शुद्धीवर आलेलं नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, मी माझ्या डोळ्याने बघितलं, इथेच होती माझी आई, आणि तुम्हाला शेवटची वॉर्निंग हा, तुमच्या हे हॉस्पिटलला शेवटची वॉर्निंग आहे, जर माझ्या आईला काही झालं ना तर सोडणार नाही, हे हॉस्पिटल पाडून टाकेल, अशी धमकी आता जयने डॉक्टरांना दिलेली असते. त्याच वेळेस इकडे आता निक्की आता रायाच्या आईला आणि मंजिरीला घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस रस्त्यात आता त्यांना जी दिंडी चाललेली असते ती दिंडी आडवी येते. आता मात्र दिंडीच्या गर्दीमुळे गाडी आता जोरजोरात हॉर्न वाजत असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, रे अरे वाजव ना, त्यांना म्हणा बाजूला व्हा, जाऊ द्या आम्हाला. आता मात्र लगेच ते वारकरी विठुरायाची मूर्ती डोक्यावरती घेऊन अभंग गात आता जोरजोरात टाळ वाजवत चाललेले असतात. ड्रायव्हर आता जोरजोरात हॉर्न वाजत असतो, पण लोक काही बाजूलाच होत नसतात. त्याच गर्दीत आता राया मिसफायर मिसफायर कुठे असे जोरजोरात ओरडत आवाज देत असतो. पण त्या क्षणी आता लगेच ॲम्ब्युलन्स बंद पडते. आता मात्र मंजिरीलाही जाग आलेली असते. मंजिरी आता उठून बसते आणि म्हणू लागते, ॲम्ब्युलन्स, मी इकडे कुठे? आता लगेच मंजिरी उठून बघते तर रायाच्या आईला आणि मंजिरीला निक्की कुठेतरी घेऊन चाललेली असते. आता मंजिरी हळूच काचेतनं पुढं डोकून बघते तर निक्की आणि ड्रायव्हर दोघेच असतात. तेव्हा मंजिरी लागते, म्हणजे ही निक्की रायाच्या आईला किडनॅप करून घेऊन चालले. नाही नाही नाही, काही करून हे सगळं रायाला समजायला पाहिजे. निक्कीने रायाच्या आईला काही करण्याआधी रायाला त्याची आई जिवंत असल्याचं सत्य समजलंच पाहिजे. त्याच वेळेस आता गाडी बंद पडलेली असते. तेव्हा निक्की ड्रायव्हरला म्हणू लागते, अरे कर ना काहीतरी, गाडी चालू कर ना, आपल्याला लवकर निघायचं इकडनं. त्याच वेळेस आता समोर राया येतो. राया लगेच मिसफायर मिसफायर कुठे तू असे जोरजोरात आवाज देत असतो. तेव्हा लगेच आता निक्की मात्र घाबरते, अरे बापरे, या रायाने जर आता मला बघितलं या ॲम्ब्युलन्समध्ये तर नाही नाही नाही, त्याला त्याच्या आईचं सत्य समजेल, आपल्याला काही करून गुपचूप रायाच्या आईला इकडनं घेऊन जायचं आहे असे म्हणत आता निक्की पटकन खाली वागते आणि लगेच तिथेच एक उपरणं असतं, त्या उपरणाने आपला चेहरा झाकून घेते. आता राया मात्र ॲम्ब्युलन्स बंद पडली असे म्हणून ते ॲम्ब्युलन्स जवळ येतो. पण मात्र निक्की आता रायाच्या तावडीतनं त्याच्या आईला आणि मिसफायरला घेऊन जाणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी कशीबशी निक्कीच्या तावडीतनं सुटलेली असते. आता ती रायाला धावतच पळतच येऊन भेटते. तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं कशी आहेस तू, बरी आहेस ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया ते सगळं जाऊ दे, तुझी आई. त्याच वेळेस आता जय आणि निक्की तिकडे हजर होतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया लवकरात लवकर सांग माझी आई कुठे हा? एकतर लहानपणी तुझ्यामुळे माझी आई माझ्यापासून दुरावली, पण आता मी ते होऊ देणार नाही, लवकरात लवकर सांग माझी आई कुठे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या आजपर्यंत तुला लय वेळा सोडला, पण आता बास, आता तुझी सुट्टी नाही हा, तू लवकरात लवकर माझ्या आईला कुठे किडनॅप करून ठेवले सांगा.
असे म्हणून आता जय आणि राया दोघेही एकमेकांना मारायला लागतात. त्याच वेळेस आता मात्र रायाची आई येऊन कसं जय आणि रायाला थांबवणार आणि विठुरायाच्या चमत्काराने रायाला कशी त्याची आई भेटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.